नो डिजिटल झोनमध्ये विना परवानगी डिजिटल लावल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्याम विष्णू कन्ना, वय पंचावन्न, राहणार रविवार पेठ, कन्ना चौक, सोलापूर हे महापालिकेच्या विभागीय कार्यालय क्रमांक एक, दत्त चौक, सोलापूर इथं सहाय्यक अभियंता म्हणून गेल्या दोन वर्षांपासून कार्यरत आहेत. सोलापूर शहराचं सौंदर्य वाढवण्याच्या अनुषंगानं एस टी स्टँड परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, पार्क चौक, चार हुतात्मा पुतळा परिसर, सम्राट चौक ही ठिकाणं नो डिजिटल झोन घोषित करण्यात आलेली आहेत. तसंच नो डिजिटल झोन व्यतिरिक्त इतर ठिकाणी डिजिटल बोर्ड लावायचे असल्यास संबंधितांनी महापालिकेची परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र दिनांक एकवीस जुलै रोजी सरस्वती चौक, एस टी स्टँडसमोर, छत्रपती संभाजी महाराज चौक, हांडे प्लॉट रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक, पंदे बिल्डिंगसमोर, समर्थ हॉटेलसमोर या पाच ठिकाणी समृद्ध सोलापूरसाठी संकल्प मेळावा हे बॅनर राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसंच छत्रपती संभाजी महाराज चौक स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत हॉटेल अँबॅसेडरच्या विरुद्ध बाजूला समर्थ हॉटेलच्या समोर या तीन ठिकाणी माननीय नामदार अजितदादा पवार व माननीय खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छाचे बॅनर चंद्रकांत दायमा यांनी रस्त्याच्या कडेला विनापरवाना लावल्याचं दिसून आलं. त्यानुसार महापालिकेचे सहाय्यक अभियंता श्याम कन्ना, सहाय्यक अभियंता प्रकाश सावंत, डाटा ऑपरेटर आदित्य कुर्ले यांनी पाहणी केली. त्यानंतर सहाय्यक अभियंता श्याम कन्ना यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्याप्रमाणे राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.